तुमचं सर्वांचं स्वागत आहे MPSC self study या YouTube channel वर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत भारतातील प्रमुख संशोधन संस्था. भारतीय कृषी संशोधन संस्था, नवी दिल्ली. केंद्रीय तांदूळ संशोधन संस्था, कटक, ओडिशा. केंद्रीय ऊस संशोधन संस्था, लखनौ, उत्तर प्रदेश. केंद्रीय बटाटा संशोधन संस्था, शिमला, हिमाचल प्रदेश. केंद्रीय तंबाखू संशोधन संस्था, राजमहेंद्री, आंध्र प्रदेश. केंद्रीय वन संशोधन संस्था, डेहराडून, उत्तराखंड. राष्ट्रीय दूध संशोधन संस्था, कर्नाल, हरियाणा. केंद्रीय कातडी संशोधन संस्था, चेन्नई, तामिळनाडू. केंद्रीय डाळ संशोधन संस्था, कानपूर, उत्तर प्रदेश. केंद्रीय साखर संशोधन संस्था, कानपूर, उत्तर प्रदेश. केंद्रीय वैज्ञानिक व औद्योगिक संशोधन संस्था, अड्यार, तामिळनाडू. केंद्रीय खाल संशोधन संस्था, धनबाद, झारखंड. केंद्रीय तेल संशोधन संस्था, धनबाद, झारखंड. Indian School of Mines, Dhanbad, Jharkhand. ऊस प्रजाती संशोधन संस्था, कोइंबतूर, तामिळनाडू. केंद्रीय ड्रग रिसर्च सेंटर, लखनौ, उत्तर प्रदेश. केंद्रीय वनस्पती संशोधन संस्था, लखनौ, उत्तर प्रदेश. केंद्रीय औषधी संशोधन संस्था, लखनौ, उत्तर प्रदेश. केंद्रीय मीठ व समृद्धी वनस्पती संशोधन संस्था, भावनगर, गुजरात. पुरातत्वीय सर्वे ऑफ इंडिया, कोलकाता, पश्चिम बंगाल. केंद्रीय ताग संशोधन संस्था, कोलकाता, पश्चिम बंगाल. राष्ट्रीय समृद्धी विकास विज्ञान संस्था, पणजी, गोवा. केंद्रीय पेट्रोलियम संशोधन संस्था, डेहराडून, उत्तराखंड. केंद्रीय रिमोट सेन्सिंग संशोधन संस्था, डेहराडून, उत्तराखंड. राष्ट्रीय भूभौतिकीय संशोधन संस्था, हैदराबाद, तेलंगणा. केंद्रीय पेट्रोलियम संशोधन संस्था, डेहराडून, उत्तराखंड. केंद्रीय सडक संशोधन संस्था, दिल्ली. केंद्रीय अन्न तंत्रज्ञान संशोधन संस्था, म्हैसूर, कर्नाटक. राष्ट्रीय पर्यावरणीय व अभियांत्रिकी संशोधन संस्था, नागपूर, महाराष्ट्र. आर्यभट प्रेक्षणीय विज्ञान संस्था, नैनिताल, उत्तराखंड. राष्ट्रीय हिरे संशोधन संस्था, सुरत, गुजरात. भारतीय रासायनिक अभियांत्रिकी संस्था, हैदराबाद, तेलंगणा. भारतीय पर्यावरणीय व पारिस्थितिकी संशोधन संस्था, दिल्ली. भारतीय पशु आरोग्य संशोधन संस्था, बरेली, उत्तर प्रदेश. भारतीय मानसिक आरोग्य संशोधन संस्था, बेंगळुरू, कर्नाटक. राष्ट्रीय विज्ञान शिक्षण व संशोधन संस्था, भुवनेश्वर, ओडिशा. भारतीय मृदाशास्त्र संस्था, भोपाळ, मध्य प्रदेश. केंद्रीय ट्रॅक्टर संशोधन संस्था, दिल्ली. रमन संशोधन संस्था, बेंगळुरू, कर्नाटक. राष्ट्रीय डॉल्फिन संशोधन केंद्र, पटना, बिहार. कापड उद्योग संशोधन संस्था, अहमदाबाद, गुजरात. Bhabha Atomic Research Centre, Trombay, Maharashtra. राष्ट्रीय प्रतिरोधक विज्ञान संस्था, नवी दिल्ली. केंद्रीय बांधकाम निर्माण संशोधन संस्था, रुडकी, उत्तराखंड. केंद्रीय विद्युत रासायनिक संशोधन संस्था, कराईकुडी. केंद्रीय तंत्रज्ञान अभियांत्रिकी संशोधन संस्था, दुर्गापूर, पश्चिम बंगाल. केंद्रीय इंधन संशोधन संस्था, जलगोंडा, पश्चिम बंगाल. राष्ट्रीय केळी संशोधन संस्था, तिरुचिरापल्ली, तामिळनाडू. प्लाझ्मा संशोधन संस्था, गांधीनगर, गुजरात. भारतीय भूचुंबकीय संशोधन संस्था, मुंबई, महाराष्ट्र. भारतीय इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड, जलाहडी, कर्नाटक. केंद्रीय जल व विद्युत संशोधन संस्था, खडकवासला, महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.